अर्थसंकल्पापूर्वी E P S ninety five पेन्शनधारकांना मोठा दिलासा, किमान पेन्शन वाढीवर सरकारची हालचाल. आता केंद्रीय अर्थसंकल्पाच्या पार्श्वभूमीवर ई पी एफ ओ अंतर्गत निवृत्तीवेतन घेणाऱ्या लाखो पेन्शनधारकांसाठी महत्त्वाची बातमी समोर येत आहे. कर्मचारी पेन्शन योजना E P S ninety five अंतर्गत मिळणाऱ्या किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी गेल्या अनेक वर्षापासून होत असून आता यावर सरकारी पातळीवर चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. सध्या E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शन केवळ एक हजार रुपये आहे, जी वाढत्या महागाईच्या काळात अपुरी असल्याचे पेन्शनधारकांचे म्हणणे आहे. महागाई, औषधांचे वाढलेले दर, घरभाडे आणि दैनंदिन खर्च लक्षात घेता किमान पेन्शन सात हजार पाचशे ते नऊ हजार रुपयापर्यंत वाढवावी अशी मागणी पेन्शनधारक संघटना आणि कामगार संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. आता E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शन किती होणार आहे ते पाहूया. मात्र केंद्र सरकारने संसदेत दिलेल्या उत्तरात सध्या किमान पेन्शन वाढीचा कोणताही अधिकृत प्रस्ताव नसल्याचे स्पष्ट केले आहे. तरी देखील दोन हजार चौदा पासून पेन्शनमध्ये कोणतीही वाढ न झाल्याने हा मुद्दा आगामी अर्थसंकल्पात चर्चेचा केंद्रबिंदू ठरू शकतो. दरम्यान सध्या पी एफसाठी असलेली वेतन मर्यादा पंधरा हजार रुपये आहे, ती एकवीस हजार किंवा पंचवीस हजार रुपयापर्यंत वाढवण्याचा विचार सुरू असल्याची चर्चा आहे. जर ही मर्यादा वाढवण्यात आली तर त्याचा थेट फायदा कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधीबरोबरच त्यांच्या पेन्शनवरही होणार आहे. काही अहवालांनुसार सरकार E P S ninety five अंतर्गत किमान पेन्शन एक हजारवरून थेट दोन हजार पाचशे रुपयेपर्यंत वाढवण्याचा विचार करत आहे. असे झाल्यास लाखो पेन्शनधारकांना दरमहा किमान पंधराशे रुपयांचा अतिरिक्त लाभ मिळू शकतो, ज्यामुळे महागाईचा काही प्रमाणात सामना करणे शक्य होईल. संसदेत दिलेल्या माहितीनुसार एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत देशात सुमारे एक्क्याऐंशी पॉईंट अठ्ठेचाळीस लाख लोक E P S ninety five अंतर्गत पेन्शन घेत आहेत. त्यापैकी सुमारे एकोणपन्नास पॉईंट पंधरा लाख पेन्शनधारकांना दरमहा पंधराशे रुपयापेक्षा कमी पेन्शन मिळते. केवळ त्रेपन्न हजार पाचशे एक्केचाळीस पेन्शनधारकांना सहा हजार रुपयापेक्षा जास्त पेन्शन मिळते. त्यामुळे किमान पेन्शन वाढ ही केवळ मागणी नसून काळाची गरज असल्याचे मत तज्ज्ञांकडून व्यक्त केले जात आहे. Thank you.